हॅलो व्ह्युअर्स, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome to my vlog. तर आज बाहेरचा परिसर बघून तुम्हाला समजलेच असणार की आपण कुठे जात आहोत. येस, आपण जात आहोत पंचवटीला.
असे म्हटले जाते की पाच वडाचे झाडं असल्यामुळे पंचवटी या नावाने प्रसिद्ध आहे. मी आले आहे सीता गुफा बघायला. सीता गुफा हे रामायणातील एक प्रख्यात स्थळ आहे. असे म्हटले जाते की श्रीरामाने 14 वर्षातील वनवासामध्ये सीता गुफा या जागी निवासस्थान आणि रावणाने येथूनच सीताचे हरण केले होते. तर बघूयात आपण आपली नाशिकची सर्वात प्रख्यात स्थळ सीता गुफा. आता आपण जात आहोत काळाराम मंदिराकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथे सत्याग्रह केला होता दलितांसाठी, because दलितांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह करून दलितांना या मंदिरात प्रवेश मिळवून दिला. चला व्हिजिट करूया.
मंदिराकडे जात असताना रस्त्यात काही छोटी मोठी मंदिरे सुद्धा लागली. त्यात सर्वात जास्त आकर्षक केलं हे हरिहरेश्वर महादेव मंदिर आहे. छान अशी प्रकृती असलेलं हे मंदिर. हे आपले काळाराम मंदिर. काळाराम मंदिराकडून आम्ही थेट आलो रामकुंडाकडे. रामकुंडाकडे येण्याचं एकच रिझन, ते म्हणजे गोदा गंगा आरती. ॲक्च्युली आम्हाला वाटलं आम्ही थोडा उशीर केला, पण आम्ही खूपच लवकर आलो होतो. इथे तयारी चालूच आहे, तर तोपर्यंत तयारी पूर्ण होईपर्यंत आम्ही थोडा सेरसपाटा करून येतो. सेरसपाटा करताना लागले इयरिंग्सचे दुकान. मग काय, मम्मी आणि माझ्या बहिणीने तर धावाच बोलला.
प्रचंड अशी रहदारी असूनसुद्धा ही जागा पीस आणि सुख या दोन गोष्टी नेहमी जाणीव करून देते.
आम्ही आता गंगा आरतीला आलो आहोत. आम्हाला इथे जागा भेटेल की नाही यामुळे आम्ही आत्ताच येऊन बसलो. आता लवकरच आरती सुरू होणार आहे.
देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरवगाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरवगाथा. जय देवी जय देवी. ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेऊन गिरिधर दही भरला. स्वर्गीय उदके भूवर स्वर्गची.